हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घराच्या पुढे मुरुम म्हणजे नाही का लेवल करायची चाललेली. तर बघा इकडे सगळी लेवल म्हणजे झालेली नाही आहे नीट अजून व्यवस्थित, कारण जे बघा इकडे मोठी मोठी दगडी आहेत. छोटा मुरुम आहे ती त्या साईडला आहे आणि नेमकं दाराच्या समोरच अशी मोठी मोठी दगडी आलेली आहेत. हे बघा, त्याच्यामुळे मग ह्या मुरुमाच्या वर अजून छोटासा मुरुम टाकायचा आहे, जो की मातीसारखा पिठी मुरुम टाकायचा आहे. कारण ह्या दगड बघा केवढी मोठी आहेत, बघा लय मोठी दगड आहेत. बघा तिथून असंच हे केलेले लेवल केलेले इथं बघा. तर त्या दिवशी म्हणलं होतं व्हिडिओ दाखवते, पण त्या दिवशी झालं नव्हतं, दुसऱ्या दिवशी केलं पण संपूर्ण नाही केलं. अजून पण मुरुम खूप शिल्लक राहिलेला आहे, तुम्हाला दाखवते. मी पाणी चालू करून आले पाणी मारण्यासाठी बाहेर. इकडे बघा किती छान वाटतंय, लेवल केलेली आहे त्याच्यामुळं. आणि हा ही जी माती आहे ती मातीचा एक पीस बनवायचा आहे, माती पसरवून त्याच्यात. तर इथं बघा मुरुम सगळा ह्या मुरुम राहिलेला आहे. इकडं दगड आहेत पण खूप मोठी मोठी, ह्याच्यात सगळा मुरुम राहिला. एवढाच फक्त न्यायला घेतला आणि तेवढ्यातच पांगवलाय. आधीचा तिकडं होता मोठा ढीग मुरुमाचा, त्याच्यामुळे मग एवढा काय गेलेला नाही. आणि मोठी दगड आहेत त्याच्यामुळे हा ठेवलाय तसाच. हा दुसरीकडे कुठेतरी न्यायचा असेल बहुतेक. आणि ते बोलत होते दुसरीकडं कुठला तरी आणायचा छोटा मुरुम, दोन गाड्या, जो की इकडच्या साईडला जो आहे दरवाजाच्या त्या साईडला फक्त दगडी आहेत, बाकीच्या इकडं आहे तो मुरुम छान आहे. त्याच्यामुळे मग दरवाजात पांगवायसाठी आणायचा आहे बिना मातीचा, काय ती माती असलेला म्हणजे नाही का पिटी मुरुम म्हणतात तो. इकडं बघा लेवल करून घेतलेली आहे, आता छान वाटायला लागले. म्हणजे आपण असं बाहेर निघलेला आहे इथून, इथून एक डोर आहे दरवाजाला दुसरा. तर हां मला काय बरं हां कमेंट आल्या होत्या भ बऱ्याच कालच्या व्हिडिओमध्ये की म्हणजे इन्स्टाला पण आल्या होत्या बऱ्याच, ताई तू संक्रांतीचे व्हिडिओ टाकले नाहीत, शॉर्ट बी नाही टाकले आणि ब्लॉग पण नाही टाकला. तर हो, नाही टाकलेला. त्याचं कारण असं झालं की संक्रांतच आम्हाला साजरा करायचे नव्हते, सेलिब्रेट करायचे नव्हते, कारण आम्हाला सुतक होतं आणि आमच्याच भावकीतलं असल्यामुळे मग सुतक होतं आणि मग त्याच्यामुळे सुतक पडल्यावर काय देवापाशी तर जात पण नाही. सो त्याच्यामुळे मग संक्रांत सेलिब्रेट नाही केली, त्याचे व्हिडिओ पण नाहीत काढलेले. बघू ती काय बरं सूर्यनारायणाच्या उपवासाला म्हणतात संक्रांत नाही का, हे करतात सेलिब्रेट, म्हणजे संक्रांत ओवसणे वगैरे ते. तर बघू त्या उपवासाच्या टायमिंगला जर संक्रांती केली तर नक्की ब्लॉग बनवेन आणि अपलोड करेन. कारण गेल्या वेळेस मी ह्याच दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी, ह्या दिवशी नाही व्हिडिओ चालू केले होते स्टार्ट, कारण संक्रांतीचा जो व्हिडिओ होता माझा ब्लॉग तर तो दुसरा ब्लॉग असेल. म्हणजे आता वर्ष होत आला, वर्ष नाही माझं चॅनल झालं का झाले काय माहिती, बघावं लागेल पहिला ब्लॉग कधी टाकलेला आहे. तर वर्ष झालं मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आणि पेमेंट पण घेतलं, कारण पहिल्या चॅनलला खूप आबदले होते पण त्याच्यातून पेमेंट पण नव्हतं भेटलं. पेमेंट भेटायच्या आधीच तो चॅनल हॅक झाला होता. तर मला त्याच्यामुळे ह्या वर्षी जी खूप खुशी होती की बाबा संक्रांतीला मी चालू केलं होतं आणि संक्रांतीला माझं पेमेंट पण आलं, पण आम्हाला संक्रांत काय सेलिब्रेट करताच आली नाही. सो चला आता पाणी मारून घेते पहिलं, तर परत मुलाची शाळा सुट्टी पावणे पाच वाजता आणि मग आणायला जावं लागतं. सो चला आता ब्लॉग इथं नंतर न थोडाफार शूट केला तर करेल. चला तर बघा फ्रेंड्स, खालचं पाणी मारून झाले, आता वरून साईडने जी भिंती आहे तिथं त्या भिंतीला मारायचे साईडने, कारण खालून खूप उंच आहे आणि मग <laughs> मारता येत नाही पाणी. तुम्हाला वर स्लॅबवर कसं केलं ते दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर बघा आता याच्यात शिरायचंय, <laughs> तेव्हा तिथे पाईपला पाणी येतंय आणि जी कडेची साईडची आहे ते भिंत भिंत तर पाणी मारायचंय तिथं. ह्याच्यात बघा कसं पाणी साचवून ठेवलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं दोन दिवसांनी पाणी त्याच्यात सोडा, भरपूर भरून ठेवा, इथून बाहेर येते म्हणून इथे क्रॅशन टाकलेले आहे. हां हां खूप गार पाणी लागते. ते इथं पाणी जाण्यासाठी जे केलेलं होतं तिथे एक आहे, इथं आणि इथं, तर त्याच्यात ना कापड ठेवले ते तर रवून, कारण पाणी खाली जाऊ नये म्हणून, आणि याच्यात पाणी साचून राहण्यासाठी. बघा सगळीकडे पाणी साचून राहिलेले.
इथून आता व्हिडिओ काढण्यासाठी व्ह्यू खूप छान येतो. आणि ह्या साईडला बघा किती छान असं गाव दिसतंय, किती भारी दिसतंय व्ह्यू इकडचा. बघा आता किती छान दिसायला लागलं गाव सगळं. ही नारळाची झाडं आमच्या घराच्या तिथली आहेत इथं. हे पुढची साईड आहे. आणि इकडे जिना टोपी, हे बॅक साईड. बॅक साईडला इकडे आहे ते कांदे, म्हणजे ते आमचे नाही येत आहेत. पाण्याचा खूप आवाज येतोय चालल्यावर. इकडे आहे वाल. आणि बघा इथे मुरुम किती राहिलेला आहे. तर हा मुरुम पहिला उचलायचा आहे. खूप मोठे मोठे दगड आहेत त्याच्यात बघा. आणि सिमेंटच्या पिशव्या, तर आता ते सिमेंटच्या पिशव्या पण अशा पण नाहीत लागत आता त्या, त्याच्यामुळे मग इथे थोडाफार मुरुम टाकल्याच्या नंतर ना ते जातील खाली गाडून पिशव्या. इकडं बघा किती हिरवगार सगळं शेत दिसतंय. आणि आमचा ऊस बघा किती छान फुटलाय. गेल्या वेळेस दाखवला होता तर ते पार पिवळा पडलेला होता, पण आता खूप छान आलेला आहे, हिरवागार झालेला आहे, दात दडच फुटलेला आहे ऊस. खाली आता इथं जी माती आहे, गाड्या तिथं जेसीबी मागे पुढे मागे पुढे रिवर्स नेऊन बघा कसं झालंय. तर इथं आता ही माती जी आहे शिल्लकला माती राहिलेली, तर ती माती इथे पांगवायची आहे. इथे घास करण्यासाठी म्हणजे नाही का काहीतरी त्याच्यासाठी. किती छान व्ह्यू दिसतोय ना, खूप सुंदर असं दिसतंय. तर इकडे आहे सूर्य, चार वाजलेत पण सूर्य आहे अजून. तर बघा आता पाईपला पाणी आलेलं आहे. इकडच्या साईडला बघा आमच्या गोट आहे. तुमच्या इथं पण असेल गोट, कोणाकोणाच्या इथं असं गोट असतं कांद्याचं, ते बी तयार करण्यासाठी, तर ते नक्की कमेंट करून सांगा. बघा आमच्या इथं असं गोट असतं जे की कांदा कापायचा अर्धा आणि तो लावायचा, तर त्याला बी येतात, कांद कांद्याचं बी येतं काळं काळं ते. तुमच्या इथं पण असेल, जे शेतकरी आहेत त्यांना माहिती असेल, जे शहराकडले आहेत त्यांना नसेल माहिती. पण बघा इथं गोट किती छान आहे, तुम्हाला झूम करून दाखवते. तर बघा त्याला गोट यायला लागले, वर जे दिसतंय पांढरं पांढरं थोडं थोडं, तर ते तर त्याला आता गोट येणार आहे. <laughs> मुलं म्हणतात हे पव पवायसाठीच केल्यागत वाटते मम्मा हे. <laughs> त्यांना मी नाही अजिबात वर येऊन देत, कारण पाणी खूप गार लागतंय दिवसभर त्याच्यामुळे. आणि मग मुलं आली की पाणीच खेळत राहतात सारखे. तर बघा या साईडच्या भिंती आहेत ती हे करायच्यात फक्त, कारण खालून मारले पाणी. लाईट गेली वाटतं. हम्म, गेली लाईट, झालं पाणी बंद. थोडंसंच मारलं आणि पाणी बंद झालं. सो कसं वाटलं तुम्हाला आमचं छोटंसं नाही का घर, घराच्या पुढची जी जागा लेवल ही केलेलं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचं छोटंसं गाव तुम्हाला त्याच्यात पण दाखवलं व्हिडिओमध्ये. सो चला आजचा व्हिडिओ जो असेल तो खूप छोटासा होता आणि पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. तर चला अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये नंतर न पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत चॅनलवर माझ्या नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला subscribe करा, शेजारी जी बेल दिसते ते बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल. सो चला बाय सगळ्यांना.